नमस्कार, माझे नाव दुर्वा. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला आम्हालाही हवाय मोबाईल हे नाटक सादर करून दाखवणार आहे. आई, मी मोठी झाले असं तूच नाही का म्हणाली? मग मलाही सगळ्यांसारखा एक मोठा मोबाईल फोन पाहिजे की नाही? वा, गंमतच. ताईने मागितलं की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजमध्ये सुद्धा नेतो त्याचा फोन आणि बाबांकडे तो दोन दोन मोबाईल. पण आम्ही मागितला की म्हणे गरज काय त्याची. आ- ए तायडे, उगीच काही बोलू नकोस. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काय बोलले होते का? अं, मी फक्त मी कधी कधी फक्त दादाचा मोबाईल फक्त गेम्स खेळण्या गेम्स खेळण्यासाठी घेते, पण बोलण्यासाठी काय करू बरं? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मी माझ्या मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवणार आहे. किती मजा येईल असे पार्टीसाठी बोलवायला. उद्याच माझ्या उद्याच माझा बर्थडे पार्टी आहे. तू लवकर येशील ना? गुड. खूप धमाल करू. आता मी सगळ्यांना फोनवरच सांगते. किती मस्त वाटेल असं फोनवर सांगताना. आई, पण अचानकच शाळेला सुट्टी घ्यावी लागली. उगीच सरांची बोलणी ऐकावी लागतात. त्यापेक्षा पप्पा कसे इथूनच ऑफिसमध्ये फोन करतात, तसे आता मी पण करते. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा घरचं काम आहे. हो हो, उद्या नक्की येणार. हो, thank you sir. आई, खूप काम करता येतात असं तू बाबांना सांग ना. ताईच्या वेळी तू सांगितलं होतंस ना. ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? तुला मोबाईल नको म्हणून मलाही नको का ग? अगं, माझा मोबाईल आल्यावर आपण दोघी मिळून फोन वापरू. आजी, तू आईला ओरडू नको. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना फोनवर किती बोलायचं याचा भानच नाही. अगं, मोबाईल फोनमुळेच आपण कोणालाही संपर्क करू शकतो. दादा तर सारखा त्याच्या मित्रांना म्हणतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. आई, तू पप्पांना तर सांगून बघ, मिळाला तर मिळाला फोन, माझी मज्जाच. धन्यवाद.